परत एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओवर. आणि माफ करा कारण की आपला आता हे घरच इथं आहे, नाही तर तुम्ही सांगाल म्हणजे सारखा सारखा तिथंच व्हिडिओ काढतो त्याच दाखवतो आम्हाला, बरोबर का नाही? तर आता कसं आहे मित्रांनो, आपले जे व्हिडिओ आहेत ना ते डेली रुटीनचे आहेत, तर सपोर्ट करत राहा. डेली रुटीन म्हणजे आता दिवसा काय होतं, आपल्या दिवसात काय घडतं ते मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. असा आहे आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश. तर बघा आज काय आहे माहीत आहे का, आज आमच्या घरी आहे पितरा. तर मम्मी आणि पप्पा गेलेत मासे आणायला. तर आता आणल्यानंतर तुम्हाला पित्रामध्ये काय कसं करतात काय कसं तुम्हाला सगळं मी टोटल दाखवणार आहे. तर बघा दुकानात आपल्या कस्टमर पण आलेले आहेत, तर आपल्याला तिकडं पण जायचं आहे मित्रांनो. आणि ही आमची मांजर आहे. अरे काय पाहिजे यार तुम्हाला? हा बोथाता.
मोठा पाहिजे.
चला मित्रांनो सध्या तोपर्यंत मी दुकानात जातो. हा ते कस्टमर आलेले आहेत. काय बाबू? आ अरे काय
अंगठेचा.
तुला अंगठे जाण, तुला काय? अरे मला ऐकूच ना नाही, तू काय सांगा तू समजतच नाही ना.
अंगठेचा.
अंगठेचा?
आता.
अच्छा अंगठेचा कुठे रे? इकडं आता खाऊ तुम्हाला कुठं अंगठेचे आहे दिसत आहे. आज माझा मित्र पण आलेला आहे घरी. काय रवी भावा बेस ना?
हा वेस.
तर मित्रांनो हा माझा मित्र आहे, मस्तपैकी आपला खास जोडीदार आहे भेटवाडीचा. काय रवी?
हा.
तर आता मम्मी आणि पप्पा गेल्यात आपली मासा आणायला, तोपर्यंत आपण वेट करणार आहेत. आणि मग पित्रा कशी होते ते तुम्हाला मी दाखवतो. आणि हा बघा हा माझा भाऊस आहे. दिवस आणि रात्रभर गेम गेम गेम, दुसरा काहीच नाही. तिला दिवसभर सांगत ह्या कर त्या कर, काहीच करत नाही. दिवसभर गेम आणि रात्रभर गेम. आता काय सांगू मित्रांनो, गेमने त्याला पार येडा करून टाकेला आहे. तर आता मम्मी आणि पप्पा येतात तोपर्यंत आपण मित्रांनो फायनली हे बघा मम्मी पप्पा पण आलेत आणि बाहेर पाऊस पण पडायला लागलाय. तर आता तुम्हाला घरात दाखवतो मम्मी पप्पा काय करायला लागलेत बघू. इकडे इस्ते घेतलं, इकडे काय करायला घेतलाय, काय बनवते
मस्त.
मासा. ठीक आहे मित्रांनो बघा कसे मासे बनवले जातात आता, गावठी मासा आपला. पप्पानी पण इस्त पेटवायला घेतलंय खेकड भुजायला.
मित्र आहेत.
आमच्या घरी आज पित्र आहेत त्याच्यामुळे हे आहे सगळं. तर तुम्ही बघत राहा, तुम्हाला सगळं दाखवतो. मित्रांनो पित्राला ना डांगर कापला जातो, पण आमच्या इथं आज म्हणजे ह्या वर्षी डांगरच भेटला आहे. तर डांगर बघून घ्या तुम्ही, केडूचा डांगर आहे हा, कितीचा डांगर आहे. आता याची बीची भाजी एक फक्त एक निवद म्हणून ठेवायसाठी. तर बघा आता सगळं चालू आहे बघा. त्यांनी माझ मम्मी पप्पांनी मासे पण पकडून आणलेत. हे बघा कसं मासे आहेत. तर आता हे मासे सगळं शिजून वगैरे आणि पुढे काय करतात सगळं कंटिन्यू बघत राहा तुम्ही. फायनली खेकडा भुजायला घेतला तिकडं.
आणि मम्मीने इकडं खेकडा मोडायला घेत आहेत. हे बघा खेकडा झाला इकडं, खेकड भुजून. परत इकडं हे नवीनच भात बनवला आहे आणि इकडं डाळ, हे सगळं पित्राला बनवलं जातं. खेकडाची आता आपण भाजी पण होईल. आणि इकडं मासे पण टाकलेले आहेत, हे बघा. तर मित्रांनो आता हे बघा सगळा म्हणजे पित्रासाठी आपल्या घरात आता स्वयंपाक चालू आहे. आता एक आपला आदिवासी परंपरा आहे ती, तर पित्राला ते करायला लागतं सगळं. तर मित्रांनो फायनली आपला आता सगळा रेडी झालेली आहे करून. आणि आता काय करतात तुम्हाला मी दाखवतो, मला पण बसून बसून कंटाळलेला. हे बघा सगळ्यात पहिला तर हे काय आहे, तांदूळ दिले हातात, दारू, गावठी दारू, थंडा आणि पाणी.
दारू, थंडा पाणी, थंडा.
आणि आता इकडे बघा घरावर आपण घास ठेवणार आहेत, वरती ठेवला बरोबर.
पाणी दे बरं.
तर सगळ्यात पहिला दिला पाणी, पाणी निवद दिला. तुम्हाला हे फक्त बघून घ्या तुम्ही सगळ्यात पहिला, मग तुम्हाला काय कसा तुम्हाला सगळा सांगून दाखवतो. बघा सगळं ठेवलेलं आहे आता हे.
येतील ना बाबा. काव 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 ये येतील बरोबर.
आता.
हा
पांडुरंग भोर रे पप्पाचे नाव.
तर मित्रांनो हे बघा आता आपली बारी आहे. हे तांदूळ आपण आता मस्त पाया पडू जाऊ मस्तपैकी. काव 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 ये. मित्रांनो आता आपण एक कशासाठी केला आणि काय म्हणजे ही आपली एक आदिवासींची परंपरा आहे. आणि जे आपले पूर्वज होते, जे म्हणजे एक्सपायर झालेले मेलेले आहेत, तर त्यांच्यासाठी आपण हे सगळं केलेलं आहे. मग त्यां कोणी दारू पित असेल, कोणी थंडा पित असेल, जर कोणी ते त्यांच्यासाठी म्हणजे एक निवद म्हणून तो ठेवला जातो प्रत्येक वर्षी पितराला. आणि आजपासूनच डांगर खातात, डांगर पण मग आजपासूनच आता चालू करतील खायला. तर पित्रापर्यंत डांगर कोणीच खात नाही. पित्रा झाली का सगळा जो कुटुंब असतो, जो परिवार असतो, तो डांगर खायला सुरुवात करतो. तर अशी ही आपली आदिवासींची परंपरा आहे. आणि तो आपला निवद पण तिकडे ठेवलेला तो बघा, आपला निवद तो तिथं आहे. तर मित्रांनो असं आहे आपल्या ही एक पित्रा म्हणून आपल्या आदिवासींची परंपरा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू उद्या काय घडतं ते बघू. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, तोपर्यंत बाय बाय.